एकशे बेचाळीस कल्याण पूर्व विधानसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार धनंजय बोडारे यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. त्यांच्या मतदारसंघातील म्हात्रे नाका, शंभर फूट Chinchpada, Hanuman Nagar, Saibaba Nagar, Kailas Nagar, Khade Golavali, Vinayak colony, Kamladevi college, Raigad colony परिसरातील प्रत्येक घरी जाऊन धनंजय बोडारे आणि शिवसैनिक प्रचार करत आहेत. त्यांच्या मतदारसंघातील शुभम हाईट्स हाऊसिंग सोसायटीमध्ये धनंजय बोडारे यांनी सभा आयोजित केली तेव्हा नागरिकांचा त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आगामी वीस नोव्हेंबरला त्यांच्या मशाल या निवडणूक चिन्हावर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, असे आवाहन धनंजय बोडारे यांनी एकशे बेचाळीस मतदारसंघातील सर्व मतदारांना केले आहे.
कुटुंबामध्ये शेतकरी कुटुंबा परिवारातला व्यक्ती फक्त गरिबी प-, परिस-, गरीब परिस्थिती पाहिल्यानंतर या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून सारखी धडपड असते, तळमळ असते, हे महत्त्वाचं. आणि परिस्थितीनुसार अनुभव येतात आणि शिक्षण घेतल्यानंतर म्हणजे शिक्षणसुद्धा असंच घेतलं, गव्हर्नमेंट हॉस्टेलमध्ये आम्ही शिकलेलो आहे. त्यामुळं शिक्षणाची आवड, शिक्षणाची ओढ ही होतीच. आणि मग तो शिक्षण आणि अनुभव याचं मिश्रण झालं की आपल्याला काय करायचं ते कळतं. आणि म्हणून जे जे पदं मिळाली त्याचा फायदा समाजासाठी कसा होईल याचा विचार केला. आणि मग गेल्या पाच वर्ष, पाच टर्म नगरसेवक करत काम करत असताना मागच्या दोन हजार एकोणीसमध्ये या विधानसभेमधून अपक्ष म्हणून लोकाग्रस्त, अपक्ष म्हणजे मला आमदार बनायचं ते गाणं आहे ना, मला आमदार झाल्यासारखं वाटतं, तसं नाही, पण लोकाग्रस्त हो. आणि या ठिकाणी दहा वर्ष हा विकास रखडला होता आणि त्याचा राग लोकांमध्ये होता आणि खास करून शिवसैनिकांमध्ये. कारण एखाद्या व्यक्तीचं ठीक आहे काम नाही झालं तरी लोकांशी वागण्याचा दृष्टिकोन एक वेगळा असतो, चांगल्या प्रकारे, म्हणजे खुन्नस किंवा सूड वगैरे असं काही नसतं, तो व्यक्ती चालतो, ठीक आहे काम नाही झालं ते चालेल, पण विरोधकांकडे रागाने किंवा खुनसीने त्यामुळे लोकांच्या मनात चीड होती. आणि म्हणून मागच्या वेळेस लोकांनी आग्रहास्तव आपल्याला उभं राहावं लागलं आणि पन्नास हजार जवळपास एकोणपन्नास हजार मतं अपक्ष असताना सुद्धा मिळालेली आपल्याला.
पण आता दोन हजार चोवीस झाला तरी कल्याण पूर्वच्या परिस्थितीमध्ये काय बदल नाही, उलट जी परिस्थिती होती त्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती झाली. म्हणजे उदाहरण घेतलं की कल्याण पूर्वचा जो रोड आहे, you type road, तो दहा वर्षापूर्वी का वीस वर्षापूर्वी होता तसाच तो आताही आहे. उलट त्याच्यावर फेरीवाले वाढले, पण रोड कमी झाला. रोड तो विकसित व्हायला पाहिजे, तिथले लोकही तयार आहेत, फक्त त्या लोकांचं पुनर्वसन तिथंच झालं पाहिजे एवढी त्यांची मागणी आहे. मी एक उदाहरण दिलं तुम्हाला, म्हणजे दोन हजार एकोणीसला जी परिस्थिती होती तशीच परिस्थिती आता हा रोड झालेला झालेला दिसतो, पण तो एम एम आर डीच्या माध्यमातून झालेला आहे.